Nagpur जिल्ह्यातील किन्ही येथे कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा व कृषी विभाग यांचे संयुक्त विद्यमानाने परंपरागत कृषी विकास योजना अंतर्गत द्वितीय प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले. प्रशिक्षणात डॉक्टर विनोद खडसे, सचिन ताकसांडे, तालुका तंत्रज्ञान व्यवस्थापक आत्मा कुही. कार्यक्रमाला मौजा वडेगाव व किन्ही येथील चार गटांनी सहभाग घेतला. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी चिंदूजी ठवकर, अध्यक्ष, छत्रपती शिवाजी गट, मेश्राम, काशीनाथ लुटे, ऋषुसुकेतू बांबुरकर व गटातील सभासद उपस्थित होते.
हा, मी चिंदू आत्माराम ठावकर, मुक्काम किन्नी. आज इथे सेंद्रिय शेती कशी करावी यानिमित्त आम्हाला अ, पंजाबराव कृषी विद्यापीठ यांच्याकडनं आम्हाला एक सा शास्त्रज्ञ मिळालेले आहे आणि ते आम्हाला भरपूर मार्गदर्शन करून आलेले आहे की सेंद्रिय शेती कशा पद्धतीने करावी याबद्दल. तसेच अ, आमच्यासोबत ताकसांडे साहेब, जे कुही तालुका अ, आत्मा ग्रुपचे ते हे आहेत, एक अधिकारी आहेत आणि ते सुद्धा यामध्ये एक मोलाचं मार्गदर्शन करून राहिले आहे.
हे नुसतं सांगत नाही, करून दाखवतो. एवढा मोठा नाही करायचा. एक आपली दहा बाय दहाची फरशी असते ना आपल्या टाईल्स, बस तेवढाच करायचा आहे.
यातूनच आम्ही एक फार्मर प्रोड्यूस ऑर्गनायझेशन निर्माण करून सेंद्रिय शेती
छोटीवाली टाईल्स, बस तेवढाच करा, एवढा नाही करायचा.
करणार आहोत आणि यामध्ये आमच्याकडे बरेचसे गट तयार झालेले आहे.
आता एवढा झाला ना, आता हे जवळपास आपल्या किती यायला पाहिजे?
यामधून सेंद्रिय पद्धतीने शेती करून जे आम्ही उत्पन्न उत्पन्न मिळवू ते आम्हाला मार्केटमध्ये चांगल्या दराने भाव मिळवून देतील.
नऊ इंच म्हणजे किती? नऊ इंच म्हणजे एवढा एक इंच झाला. हा?
कार्यक्रमाचे मुख्य संचालक म्हणून आपण काय सांगणार आहे आजच्या?
हा, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेतकऱ्यांना जे उत्पादन मिळते त्या उत्पादनाचा खर्च कमी झाला पाहिजे आणि ज्या ज्या जे व्यक्ती किंवा कुटुंब जे अन्न खाते ते सुपीक आणि त्याला काय म्हणतात विषमुक्त मिळालं पाहिजे. तसंच या शेतीमध्ये जी उत्पन्नाची कमी होत आहे तिची उत्पन्नाची सातत्यता जर राखायची असेल तर सेंद्रिय शेती ही महत्त्वाची आहे आणि जर ती करायची असेल तर सगळ्यात पहिले महत्त्वाची आपली माती आहे. तर आपण सध्या तुम्ही जे बघतायत त्याच्यामध्ये माती कशी तपासावी आणि त्याचा कसा नमुना काढावा हे एक प्रात्यक्षिक सुरू आहे. ही किनी नावाचं गाव आहे, त्या किनी नावातल्या गावातल्या लोक शेतकरी स्वतः ते करून बघतायत आणि त्यांचे गट ते करणार आहेत सेंद्रिय शेती गटाचे परंपरागत कृषी योजना अंतर्गत. तर हे सगळ्यात महत्त्वाचं आहे की आपल्या जमिनीची किती उत्पादकता मिळवण्यासाठी सध्या जमिनीत कोणचे नत्र, स्फुरद, पालाश आहे का, त्याच्यात कर्ब आहे का, हे तपासायची ही प्रक्रिया आहे. आणि जर आपली माती समृद्ध असेल तर तुमचा शेतकरी समृद्ध असेल.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ, आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra Live News. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.